काय ती झाडी, काय ती हवा, काय तो डोंगर, सगळं कसं?
1 2 3 स्टार्ट. हा, पुढचं.
बाई नको, हवाय सुंदर. अगं बाई, भारी.
चला चला, दुसरं.
काहीतरी करा.
आणि हो का, आता आम्ही सगळे चाललोय शेताला, ऑल फॅमिली. इव्हिनिंग टाइम, 4 वाजले. चला चला, हा?
मी दिसत होते, मागची कोणी दिसत.
या, चला पटपट पटपट.
मी एकटी दिसायला लागली वाटतं.
काय नाही.
आधीच मी कावरी होती, तू सगळीकडेच दिसत त्याच्यात.
मग सगळ्याकडे दिसायला पाहिजे ना. लहान पोरं हाय बाय.
ओ काकी, बघ इथं पण चिंचेचं झाड केवढं मोठं.
अगं, ते चिंच भिजवलेलं काय करायचं?
भाजी रेसिपी करू ना.
करून आल्यावर चालेल ना? मग आपल्या व्ह्युअर्सला चिंचवणी दाखवायचंय ना. अगं बाई, पुढं बघा रे.
आम्ही तर सगळं.
बघा आमचं शेत, तिकडं आजूबाजूचा परिसर बघा शेताचा. गावाकडची मजाच वेगळी आहे. आंब्याची झाडं किती कैऱ्या लागल्यात ते पण दाखव ना आता. हा, पुढे गेल्यावर. आणि गाव म्हटलं की पहा सगळीकडं आंब्याची आंब्याची झाडच झाडं. आणि सगळ्या आंब्याच्या झाडांना कैऱ्या लागल्या होत्या बारीक बारीक, पण ते जवळून आम्ही घेतलेलं नाहीये. खूप भारी वाटत होतं पाहायला. आपण दाखवलं होतं ना मागच्या वेळी ताई, केवढं पाणी होतं ओढ्याला. बघा, हा शुष्क पडलेला, कोरडा पडलेला आमचा ओढा. चला, मागे मागे टकाव टकाव करत, 1 2 1 2. आणि बघा कुठे कुठे पोहोचलीत, आम्ही राहिलोय मागे. आताच दम लागलाय पल्लवी, आताच आम्हाला दम लागला. डोंगरावर जायचं ना पळत पळत. थोडाच डोंगर चढून दम लागला, पण सगळे सोबत असले की कसं आनंद कसा होतो, दुप्पट तिप्पट चौपट.
बाय करत चला.
जीने का असली मजा सबके साथ आता है, है ना ग? एकट्या येण्यात काही पॉइंट नाही. कविता बोल की, कविता गेली होय पुढं. हाय कविता, कविता.
तिला माहित नाही काय.
बोल. हाय. आमच्या मोठ्या ताईंची चिंच आहे बघा, ह्याला पान आहेत बरं का. असं चढ चढत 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 जायचं. आणि बघा अण्णांचं शेड, दुसऱ्या अण्णांचं शेड बनवायचं चाललंय. हा शेड सापळा तयार आहे. होय, सापळा तयार आहे म्हणलं, पॅक करायचंय. कुत्र बघा पुढं. आणि हे आपले पूर्वज माहिती आहे ना, आपले देव.
आणि बघा, दोघा दोघांना घेतलंय काकांनी खांद्यावर.
हाय कर, दोन दोन कर, दोन दोन.
दोन दोन. हा, अरे वा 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 वा, मस्त हा. दोन्ही हुशार आहेत बघ की. काकाचे खांदे काही राहत नाही नीट. होय सिनू?
काका पोलीस आहे ना, म्हणून चालते.
मग काका फिट अँड फाईन आहे बाई. होय, काकाचा पण फिट कपलचा काय ग?
इंस्टाग्रामवर पेज फॉलो.
हा, Instagram page fit couple, AK fit couple.
Phone आले हो.
हो, हवा नव्हती म्हणलं तिथं, आता घ्या हवाच हवा. आपणही उडू अजून वर गेल्यावर, आपणही उडू म्हणलं. काय ग प्रिया? तिकडे डोंगरावर पोहोचायचं आपल्याला.
डोंगरावर.
हा? बघ कसं भारी वाटतंय. इव्हिनिंग टाइम आहे तरी पण असं नाही का सनसेट होत.
रडतय रडतय.
काय मागे राहिल्या, पटपट पटपट उतरा.
अगं, ती सासूला धरून आणती ग.
मग आणू दे की. बघा, पल्लवी पळत आली. चला, डोंगर बघ ना कसला भारी दिसतोय पल्लवी.
दोघींनी दोन बाजूनी धरून आणलं.
काय काढतायत रे? मावा.
मऊ.
मऊ मध काढायला, मावा शोधायला गेले. आणि चला, जिकडे भेटेल रस्ता तिकडे जायचं. हे तिकडे जिकडून जाऊ तिकडे तिथून पोहोचू बरोबर. इकडे चला, कोकिळेचं आहे बघ, कुहू मोराचा ते करावं सगळं ऐकायला येते. चला, ते येतील बघून. चला, वा वारं बघ किती छान सुटलंय. आवाज घुमतोय. चला, द्या आवाज, आवाज द्या अजून एकदा गावठी स्टाईलने आवाज. सरळ नाव नका घेऊ, गावाकडे घेतात तसं.
कसं ग गावाकडे?
गावाला काय म्हणतात?
ए कोमले.
आला आला, घुमतोय की. बघा, इथे आलोय मस्त आम्ही डोंगर सफारी, डोंगर चढायला. आणि मस्त सगळे सोबत, काही जण पोहोचलेत दऱ्यामध्ये बघा.
कोमल, असं दिसतं की असं वाटतं ना, पटापटा गोळा करा.
हा. हे देवांश, इकडे ये. होय, तुझ्यामुळे आम्ही पळत पळत आलोय. होय रे.
चढलो चढलो.
चढलो म्हणतोय हो, कसा घाबरवतोय हा.
तुम्ही घाबरताय ना.
चढ मग काय.
ते वल्ल.
झाडावर चढला होता. किती छान व्ह्यू आहे बघा, मस्त सनसेटचा. आणि डोंगर बघा अगदी जवळून. वाव. आणि आमचं गाव दिसतंय का तुम्हाला? आणि हे आपलं मंदिर आहे बघ ग, मंदिराचा कळस
किती छान दिसतोय हो.
किती छान दिसतंय ना. हे बघा, त्या बघ कुठं पोहोचले. बापरे, त्यांनी तर देवांशला घेतलंय कडवर, काय खरं नाही. देवांश बारीक आहे बाई. अण्णा किती सापडलं हो? अण्णा, ओ अण्णा, किती पोळी सापडली? अरे थांबा थांबा, सगळ्यांना घेऊन चाला. हात द्या, काठ्या द्या. आलो आलो. काय घेऊन बसली कोमल? म्हणा पळतीन.
इतकी चालली ना कॉलेज पर्यंत, आता मला पळूनच गेले चालणं. मध्ये पाऊसच भेटली चालायची. भरपूर चालली हो मी, पळले नाही पण चालले.
वाव, ते बघ त्या झाडात कसा सूर्य बघ ना, भारी दिसत.
आता मला वाटतं जेवायला पारगाव तुझ्या वाड्याला जावं.
आणि बघा इतकी स्वच्छ सुंदर हवा आहे. आणि हा डोंगर बघा, आमचं गाव, मावळतीचा सूर्य किती देखणा दिसतोय. असं छान स्वच्छ सुंदर हवा, डोंगर सगळं असल्यावर आणखी काय पाहिजे? काय अण्णा? हा, झाड हलव असं हे झाड झाड आणि हलव झाड.
पप्पांना आवाज दे, पप्पांना आवाज दे.
व्हिडिओ घे का चांगला मोठा. हा हॅलो, अरे वा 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 वा.
काय पडती फांद्या झुकलेल्या.
असं काय नाही होत, तू चिंच पाडतीये, काय नाही.
पप्पांना आवाज दे.
पप्पा म्हण, पप्पा.
हॅलो दादा, स्माइल.
ओ नाटकी गो बाई बाई बाई, किती छान केलं.
अगं बाई, चला चला, असं का?
असं करा, असं करा, असं करा. फोटो फोटो, छान छान.
कान सोड, कान सोड. दोन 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 खायचे ना तुला?
फोटो द्यायचाय तुला, असं कर.
दोन दोन चिप्स, दोन दोन चिप्स. नाही, दोन दोन चिप्स बाजल.
दोन दोन चिप्स. काय ती झाडी, काय ती हवा, काय तो डोंगर, सगळं कसं.
ओके. हा, 1 2 3 स्टार्ट. हा, पुढचं.
जा गं तू.
बस बाई, नको, हवाय सुंदरी.
हे करणार आहे. अगं बाई, पाहिलंच नाही पाहिजे.
अगं बाई, अगं भारी. अगं बाई,
चला चला, दुसरं.
काहीतरी करा. ए, साक्षी, साक्षी.
होय ग, सगळ्यांबरोबर असले की किती छान मजा येते ना. उतरल्या का? या पटपट पटपट.
अहो, तिची व्हिडिओ.
आणि हे बघा, माझ्या लेकांनी हे अश्मयुगीन हत्यारासारखं एक लाकूड गोळा केलंय. काय रे बाळा, हा पूर्वीचे आदिमानव अशीच लाकडं वापरायचे हत्यारं.
आपण आधी मानव होते.
पण आदिमानवच आहे, पण आपण आता काय ते चल. हा.
असं वाटतं बेकार शिंग एखादं.
मग काय, तेच वाटतंय, म्हणूनच घेतलाय व्हिडिओ त्याचा. आणि बघा, यांनी कैऱ्यावर ताव मारलाय. कुठं मिळाला तुम्हाला कैऱ्या बघू? तोतापुरी, तोतापुरी वाटतं. बापरे, मस्त. चला, तुम्ही खाताय ना, आमच्या तोंडाला पाणी सुटलंय. होय, म्हणलं आमच्या तोंडाला पाणी सुटलं. तोतापुरी साक्षीच्या तर पहिलं सुटन. आणि आता बघा, डोंगर उतरतोय आम्ही. डोंगर उतरताना आता 10 मिनिटात आम्ही घरी पोहोचू. मस्त झाला आजचा आमचा व्हिडिओ ट्रेकिंगचा. मस्त मस्त इथं फोटो काढले लहान मुलांचे, मोठ्यांचे. हा, चल, बोला त्यांना. ए पोरींनो, चला, हाय करा. व्हिडिओ
कसं वाटलं सांगा.
हा, आणि नंतर आमचे व्हिडिओ पहा, छान छान कमेंट करा आणि आमची डोंगर सफारी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा ग.
Bye bye.